नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे स्वागत आहे आपल्या आध्यात्मिक आणि जीवन बदलणाऱ्या ज्ञानाने भरलेल्या चॅनलमध्ये. आज आपण ज्या विषयावर चर्चा करणार आहोत तो केवळ प्राचीन शास्त्रांशी संबंधित नाही, तर आजच्या आधुनिक जीवनातही त्याचे महत्त्व तितकेच आहे. आज आपण जाणून घेणार आहोत, घरात अलक्ष्मी कशी प्रवेश करते, काय संकेत असतात जेव्हा लक्ष्मी घरात टिकत नाही, आणि वास्तू आणि शास्त्रानुसार कोणते उपाय केल्याने आपण अलक्ष्मीला निरोप देऊन लक्ष्मी माता यांचे स्वागत करू शकतो. तर चला सुरुवात करूया. एक सखोल, ज्ञानमय आणि पूर्णपणे तथ्यात्मक प्रवास. भाग 1. अलक्ष्मी कोण आहे आणि ती कशी कार्य करते? भारतीय संस्कृतीमध्ये देवी लक्ष्मी यांना धन, ऐश्वर्य, सुख, समृद्धी आणि सौभाग्याची अधिष्ठात्री देवी मानले जाते. पण फार थोड्यांना माहीत आहे की लक्ष्मीजींची एक बहीणसुद्धा आहे, अलक्ष्मी. ती दरिद्रता, रोग, कलह, भीती आणि अशांतीचे प्रतीक आहे. पुराणांमध्ये वर्णन आहे की जेव्हा समुद्र मंथन झाले तेव्हा लक्ष्मीजींसोबतच अलक्ष्मीही प्रकट झाली. लक्ष्मीने देवतांचा साथ निवडला आणि अलक्ष्मीने असुरांचा. तेव्हापासून दोघींचे अस्तित्व एकमेकांपेक्षा विपरीत आहे. जिथे लक्ष्मी जाते तिथे सुख, प्रेम आणि समृद्धी येते, आणि जिथे अलक्ष्मी जाते तिथे दरिद्रता, आजार, भांडणे आणि तोटा. भाग 2. कोणत्या कारणांमुळे अलक्ष्मी घरात प्रवेश करते? वास्तुशास्त्र आणि शास्त्रांनुसार काही सवयी आणि वास्तुदोष असे आहेत जे अलक्ष्मीला आमंत्रण देतात. त्यामध्ये प्रमुख कारणे: 1. घराची अस्वच्छता आणि अव्यवस्था. कचरा, घाणेरडे चप्पल, विखुरलेले कपडे, धुळीचे कोपरे हे सर्व अलक्ष्मीच्या स्वागताचे संकेत असतात. 2. तुटलेली वस्तू. तुटलेल्या मूर्ती, फाटलेले फोटो, बंद घड्याळे, तुटलेल्या खिडक्या किंवा दरवाजे हे घराची ऊर्जा नकारात्मक करतात. 3. वास्तुदोष. चुकीच्या दिशेतील स्वयंपाकघर, शौचालय पूजास्थानाच्या जवळ असणे, दक्षिण दिशेला पाण्याची टाकी हे सर्व अलक्ष्मीच्या वासाला चालना देतात. 4. नकारात्मक विचार आणि वर्तन. शिवीगाळ, सतत तक्रारी करणे, अपशब्द बोलणे, इतरांना कमी लेखणे हे मानसिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या घर अशुद्ध करतात. 5. उशिरा उठणे, सकाळी स्नान न करणे. शास्त्रांमध्ये सांगितले आहे, जो ब्रह्ममुहूर्तात उठून स्नान करत नाही त्याच्या घरातून लक्ष्मी दूर राहते. 6. स्वयंपाकघरात जुना अन्न आणि कचऱ्याचा साठा हे आरोग्यासाठी घातक तर आहेच, पण लक्ष्मीजींची कृपाही रोखते. भाग 3. कसे ओळखावे की घरात अलक्ष्मीचा वास झाला आहे? 1. विनाकारण पैशांचे नुकसान होणे. 2. अचानक कर्जात बुडणे. 3. आजार वारंवार होणे. 4. व्यवसाय किंवा नोकरीत सतत अडथळे येणे. 5. घरात शांततेचा अभाव. 6. नात्यांमध्ये कटुता आणि कौटुंबिक विघटन. 7. वस्तू वारंवार तुटणे किंवा खराब होणे. 8. पाहुण्यांचे येणे बंद होणे. जर आपल्या घरात हे लक्षणे दिसू लागली असतील तर ते अलक्ष्मीच्या आगमनाचे संकेत आहेत.
भाग 4. अलक्ष्मीला घरातून कसे दूर करावे? वास्तू आणि शास्त्रांचे 15 विशेष उपाय. 1. मुख्य दरवाजाकडे लक्ष द्या. दररोज दरवाजाची स्वच्छता करा, स्वस्तिक काढा. दरवाजावर हळद, सिंदूर, तांदूळ आणि रोळीने शुभ लाभ लिहा. 2. तुळशीचे रोप लावा. ईशान्य दिशेला तुळशीचे रोप ठेवा आणि रोज दिवा लावा. 3. शंख आणि घंटा यांचा नियमित वापर. प्रत्येक सकाळी आणि संध्याकाळी शंख फुका आणि घंटा वाजवा, हे नकारात्मक ऊर्जा दूर करते. 4. कपूर आणि लवंग यांचे धूर करणं. आठवड्यातून 3 वेळा कपूर, लवंग आणि गुग्गुळ एकत्र जाळा. 5. मीठ आणि पाण्याने पोछा लावा. शुक्रवारी मीठ आणि गंगाजल एकत्र करून घरात पोछा लावा. 6. घराच्या ईशान्य कोपऱ्याची विशेष स्वच्छता ठेवा. इथून धन आणि ऊर्जा वाहते. इथे घाण किंवा जड वस्तू असू नयेत. 7. अन्न आधी गाय, कुत्रा आणि कावळ्याला द्या. हे पितृदोष निवारण आणि लक्ष्मी कृपेसाठी उपयुक्त आहे. 8. लक्ष्मी मंत्राचा जप करा. ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा रोज 108 वेळा जप करा. 9. धनस्थानी कमळ गट्टा ठेवा. तिजोरी किंवा अलमारीत कमळ गट्ट्याची माळ आणि चांदीचा नाणे ठेवा. 10. प्रत्येक शुक्रवार श्रीसूक्त वाचा. लक्ष्मी देवीस पांढऱ्या मिठाईचा नैवेद्य द्या आणि कमळ फूल अर्पण करा. 11. काळ्या रंगाचे टाळा. विशेषतः शुक्रवारच्या दिवशी काळे कपडे किंवा वस्तू न वापरा. 12. गोसेवा करा. गाईला गूळ, चना किंवा भाकरी खाऊ घाला. लक्ष्मी अत्यंत प्रसन्न होते. 13. घरात ताज्या फुलांचा वापर करा. हे ऊर्जा ताजीतवानी ठेवते. 14. रात्री झोपताना घरात भांडी न धुता ठेवू नका. यामुळे घरात दरिद्रता वाढते. 15. प्रत्येक अमावासीला पिपळाच्या झाडाखाली दिवा लावा आणि सुक्तांचे पठण करा. भाग 5. लक्ष्मीचे स्वागत कसे करावे? जेव्हा घर पवित्र आणि स्वच्छ असते तेव्हा लक्ष्मी माता आपोआप आकर्षित होतात. घरात नेहमी प्रेम, करुणा, समाधान आणि सहकार्याचे वातावरण ठेवा. लक्ष्मी केवळ धन नाही, तर शुद्ध विचार, प्रेम आणि सेवा यांचे प्रतीक आहे. घरातील प्रत्येक सदस्याने एकमेकांशी नम्रतेने वागले पाहिजे, प्रामाणिकपणे कमावले पाहिजे आणि धर्माच्या मार्गाने चालले पाहिजे. तेव्हाच लक्ष्मीचे स्थायी वास होते. तर मित्रांनो, अलक्ष्मीला घरातून दूर हाकलणे ही फक्त उपायांची गोष्ट नाही, तर संपूर्ण जीवनशैली बदलण्याचे आव्हान आहे. स्वच्छता, संयम, श्रद्धा आणि सेवा हे 4 स्तंभ आहेत जे तुमच्या जीवनाला दरिद्रतेपासून समृद्धीकडे नेतात. जर हे ज्ञान तुम्हाला उपयुक्त वाटले असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांशी शेअर करा. तुमचा एक पाऊल कोणाच्या तरी जीवनात सकारात्मक परिवर्तन घडवू शकतो. ही सर्व माहिती शास्त्र, वास्तुग्रंथ आणि पुराणांवर आधारित आहे. याचा उद्देश फक्त जनजागृती करणे आहे. कोणताही उपाय करण्यापूर्वी कृपया तज्ज्ञांचा सल्ला घ्या.